हे बघा, मस्त चमचमीत शेवभाजी तयार झालेली आहे. भाजीचा रंग तर बघा किती छान आलेला आहे. नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत करते. आपल्या घरात काही भाजी नसेल आणि त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही भाजी तुमच्यासाठी खास आहे. भाजी बनवायला खूपच सोपी आहे, 10 मिनिटात तयार होणारी आहे. चवीला तर ही भाजी खूपच छान लागते. या भाजीमध्ये मी कोणत्याही प्रकारचे वाटण घातलेले नाही आहे. घरच्याच काळ्या मसाल्यापासून बनवलेली आहे. हा मसालामध्ये कांदा, खोबरे, 5 प्रकारच्या मिरच्या आणि 25 प्रकारचे मसाले वापरून बनवलेला आहे. हा मसाला आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेला आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर ही चमचमीत शेवभाजी कशी करायची ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी शेव, 1 मोठा कांदा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, 1 टोमॅटो, हा आपला घरगुती काळा मसाला आहे हा, लाल तिखट, धना जिरा पावडर, मीठ, जिरे, हिंग. या भाजीमध्ये ना मी आपला घरगुती काळा मसालाच वापरणार आहे. हा या मसाल्याची रेसिपी ना आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेली आहे. हा मसाला मी 5 प्रकारच्या मिरच्या आणि 25 प्रकारचे मसाले वापरून बनवलेला आहे. याच्यामध्ये कांदा खोबरं असल्यामुळे ना भाजीमध्ये आपल्याला वाटण टाकण्याचीच काही गरज नाही आहे. हा मसाला आणि थोडेसे मसाले टाकले ना आपले वरवरचे, तरी पण भाजी खूप छान टेस्टी बनते.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात तेल पण तापवायला ठेवलेलं आहे मी. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे टाकते मी, हिंग, कांदा, कांदा चांगला परतून झालेला आहे, त्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट घालते. ती पण एक अर्धा मिनिटानं चांगले आपण परतून घेऊया. यामध्ये मी आता धना जिरा पावडर घालते, लाल तिखट, हा घरगुती काळा मसाला, हे सर्व 1 मिनिट तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. आता मी यामध्ये टोमॅटो घालते आणि थोडंसं मीठ घालते. टोमॅटो आपले ना लवकर शिजतील.
टोमॅटो ना चांगले व्यवस्थित शिजवून घेऊया आपण. खूप सोपी आहे ही भाजी करायला. अगदी वरवरचेच मसाले घातलेले आहे, अगदी 10 मिनिटात बनणारी आहे. शेवची भाजी खरं वेगवेगळ्या पद्धतीने खूप करतात. खान्देशी शेवची भाजी आहे ना, खूप प्रसिद्ध आहे ती, ती पण खूप छान लागते खान्देशी पद्धतीने. ढाबा स्टाईल पण शेवची भाजी करतात, त्याची पण रेसिपी ना मी नक्की नंतर शेअर करेन. पण ही आपली अगदी इन्स्टंट बनणारी आहे. फक्त घरगुती काळा मसाला आहे ना तो असला पाहिजे आपल्याकडे. यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. पाणी यासाठी घाला की मसाला ना तुमचा जळणार नाही. टोमॅटो आपल्याला ना चांगलं शिजवून घ्यायचं आहे. थोडं पाणी घातलं ना तर मसाला करपणार नाही मग आपला. टोमॅटो आपले व्यवस्थित शिजलाय बघा आता. यामध्ये मी आता पाणी घालते. अजून ग्लास मी यामध्ये 1-1.5 ग्लास पाणी घातले. तुम्हाला किती लोकांसाठी भाजी करायची आहे ना त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी यात थोडंसं मीठ घालते. मी आधी पण मीठ घातलेलं होतं टोमॅटो शिजण्यासाठी, आता थोडंसं घालते परत. आणि यामध्ये ही शेव टाकते. ही शेव आहे ना आपल्याला 1-2 मिनटं शिजवून घ्यायची आहे, आपल्याला जास्त नाही शिजवायची आहे. 2 मिनटं झालं आहे बघा, छान आपली शेव पण मस्त मऊ झालेली आहे. यामध्ये मी आता थोडी कोथिंबीर घालते. ही भाजी आता आपण सर्व करून घेऊया. हे बघा, मस्त टेस्टी चमचमीत शेवभाजी तयार झालेली आहे. ही भाजी चवीला खूपच छान लागते. भाजी तुम्ही चपाती फुलक्याबरोबर खाऊ शकतात. माझ्या या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा तरी ही शेवभाजी करून बघा.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.